नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी गोष्ट जी तुम्ही केल्याने तुमच्या आयुष्यामधनं गरिबी कायमची दूर होऊन जाईल आणि धनप्राप्ती तुम्हाला नेहमीच होत राहील. सूर्योदयाच्या वेळी आपण कुठल्या बीज मंत्राचा जप केल्याने धनप्राप्ती होते ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर मित्रांनो तुमच्या जीवनामध्ये सतत काहीतरी समस्या किंवा दुःख निर्माण होत असेल तर त्याच्या निवारणासाठी हा उपाय नक्कीच तुम्हाला नवरात्रामध्ये केला पाहिजे. आता बरेच लोक म्हणतात नवरात्र कधी असतं, तर आता सध्या गुप्त नवरात्र चालू आहे, म्हणून तुम्ही सुद्धा आता हा उपाय करू शकता. हिंदू शास्त्रामध्ये असे उ- अनेक उपाय सांगितले गेलेले आहेत, म्हणून हे उपाय नक्की करून बघा. हे उपाय केल्याने तुम्हाला शंभर पटीने लाभ होताना लगेच दिसतील. नवरात्रीमध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट मानली गेलेली आहे. त्यामुळे या दिवसामध्ये आपण अनेक उपाय करून माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकतो आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्याला मिळू शकते. म्हणून आपल्याला या दिवसामध्ये काय करायला हवे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्या व्यक्तीच्या जीवनात कधीही आर्थिक समस्या निर्माण होत नाही. तसेच हे उपाय तुम्ही काही विशिष्ट दिवशी केले तर त्याचे त्वरित फळ तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. म्हणून उपाय सांगण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. काही दिवसांमध्ये तुम्हाला त्याचा प्रभावसुद्धा दिसून येतो, कारण माता लक्ष्मी कमळावर बसलेली असते आणि कमळ हे तिचे आसन आहे. तर अशा माता लक्ष्मी आपल्या घरात विराजमान होण्यासाठी अशी प्रार्थना आपण नवरात्रामध्ये करायची आहे. हा उपाय म्हणजे नवरात्रामध्ये दररोज आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि हा चमत्कारिक मंत्र आहे. हा मंत्र म्हणजे ओम श्रीम ह्रीम क्लीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम क्लीम ओम महालक्ष्मी देवे नमः. दुसरा सुद्धा एक मंत्र आहे, तो मी तुम्हाला आता सांगते. ओम श्रीम ह्रीम श्रीम एम कमल वासिने स्वाहा. ओम श्रीम ह्रीम क्लीम एम कमलवासिने स्वाहा. ओम श्रीम ह्रीम श्रीम क्लीम एम कमलवासिने स्वाहा. हा माता लक्ष्मीचा अत्यंत प्रिय मंत्र आहे आणि हा मंत्राच्या जपाने घरातील सर्व समस्या, आर्थिक समस्या नष्ट होतील आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थायी निवास निवास करेल. घरात तुमच्या पैसा येईल आणि तो टिकेल, कारण आपण खूप मेहनत करून पैसा कमवतो पण हे पैसे टिकत नाही. काही ना काही काम निघून हे पैसे खर्च होतात. तर आपण घरामध्ये आपल्या हा उपाय जर केला तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होताना दिसतो. त्यामुळे आपल्याला हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आणि चमत्कारिक आहे.
आणि हा नवरात्रामध्ये नऊ दिवसांमध्ये करायचा आहे. तुम्हाला या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तसेच तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही यापेक्षा जास्त वेळासुद्धा मंत्र जप करू शकता, मात्र कमीत कमी एकशे आठ वेळा तरी दररोज तुम्हाला हा जप करायचा आहे. कारण माता लक्ष्मीच्या बीजमंत्रामध्ये खूप मोठी शक्ती आहे. या मंत्रामध्ये पाच बीज मंत्र आहेत, त्यामुळे हा मंत्र अत्यंत शक्तिशाली मानला जातो. तसेच पौराणिक कथेनुसार रावणाने देखील हा मंत्र सिद्ध करून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेतले होते. त्यामुळे सोन्याची लंका निर्माण केली होती. देवी भाग भागवतमध्ये हा मंत्राचा देखील उल्लेख केलेला गेलेला आहे. तर नवरात्रीमध्ये तुम्ही देखील या मंत्राचा जप करू शकता. शिवाय तुम्ही दररोज जरी केला तरी चालेल. पौर्णिमेला सुद्धा तुम्ही या मंत्राचा अवश्य जप करावा. त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर नक्की प्रसन्न होऊन तुमच्या घरामध्ये कायमची विराजमान राहील. अशा प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.